नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून दिनांक 2 ते 12 डिसेंबर अखेर विशेष स्वच्छता मोहीम शहर व हद्दवाढ भागात राबविण्यात येणार आहे. ज्या नागरिकांचे मालकीचे वाहन अगर टपरी बेवारस भंगार स्थितीत बंद असलेले स्थितीत रस्त्याच्या जागेत ठेवलेले असेल त्यांनी ते तात्काळ उचलून स्वमालकीचे जागेत ठेवावे, अन्यथा मोहिमेत अशा प्रकारचे वाहने किंवा टपरी मनपाकडून जप्त करण्यात येऊन त्याची विल्हेवाट लावली जाईल. नंतर या बाबतीत कोणत्याही तक्रारीची दखल घेतली जाणार नाही. तसेच दिनांक 2 ते 12 डिसेंबर अखेर विशेष स्वच्छता मोहीम शहर व हद्दवाढ भागात राबविण्यात येणार असून या मोहीममध्ये शहरातील नागरिकांना, NGO, पत्रकार यांना स्वखुशीने मोहिमेत सामील व्हायचे असेल तर त्यांनी कोणतेही विभागीय कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आले आहे.